नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
महाराष्ट्र विकास समिती महायुतीला देणार धक्का, राज्यामध्ये 25 जागा लढवणार. महाराष्ट्र विकास आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट अण्णाराव पाटील यांची घोषणा. सध्या महाराष्ट्रामध्ये राज्यकर्ते सत्तेसाठी जाती धर्माचा वापर करून जनतेला फसवण्याचे काम करून राज्याची केवळ लूट करीत आहेत. लोकशाही संपवून हुकुमशाही आणण्याचा घाट घातला जात आहे. त्यामुळं सर्व जाती धर्मांना व विविध नोंदणीकृत राजकीय पक्ष संघटनांना एकत्र करून महाराष्ट्र विकास समिती राजकीय परिस्थिती बदलण्यासाठी लोकसभा निवडणूक पूर्ण ताकदीनिशी लढवणार असून महाराष्ट्रात 25 जागा लढवणार असल्याची घोषणा महाराष्ट्र विकास आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट अण्णाराव पाटील यांनी आज 10 मार्च रोजी श्यामनगर लातूर येथील त्यांच्या निवासस्थानी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये केली. आम्ही भाजपसोबत जाणार नाहीत. भाजपला हरवायचे आहे हे लक्षात घेऊन काँग्रेससोबत जाऊ शकतो, पण त्यांनी गांधी घराण्याचा उमेदवार नसला पाहिजे. त्यांनी दुसरा उमेदवार जाहीर करावा, मग त्यांना मदत करू, अन्यथा आम्ही सर्व पुरोगामी लोकशाही पक्षांना सोबत घेऊन निवडणूक लढवणार आहोत. देव, धर्म, जात, पंथ, लिंगभेद न करता आम्ही राजकारण समाजकारण करणार आहोत. हेच विचार घेऊन चालणार आहोत. देश कर्जमुक्त झाला पाहिजे, उद्योग निर्माण करून बेरोजगारांना काम देणार, शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतीमालाला हमीभाव, 70 वर्षापासून आम्हाला पाणी दिलेलं नाही असे सांगून उच्च शिक्षित माणसांनी राजकारणामध्ये उतरलं पाहिजे अशी अपेक्षा देखील ॲडव्होकेट अण्णाराव पाटील यांनी यावेळी व्यक्त केली. आतापर्यंत 7 नोंदणीकृत राजकीय पक्ष महाराष्ट्र विकास समितीमध्ये एकत्र आलेले आहेत. तसेच लातूरमधून गीताताई सौदागर या महिला उमेदवाराचा अर्ज लोकसभेसाठी आला असून अनेक जण इच्छुक असल्याचे त्यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेला महाराष्ट्र विकास आघाडीचे राष्ट्रीय उपाध्यक्ष बसवंतप्पा उबाळे, प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट नरेश आंबडकर, महासचिव ॲडव्होकेट अनिरुद्ध येचाळे, राज्य उपाध्यक्ष माधवराव भिंगोले, भारतीय रिपब्लिकन पार्टीचे Sanjay Borkar, forward bloc of इंडियाचे डॉक्टर अंकुश नवले, प्रजासुराज्य पक्षाचे दशरथ राऊत, सचिन ढगे, प्रशांत गोडसे, उमर दराज खान, चंद्रकांत हजारे, राजेंद्र सूळ, गीताताई सौदागर, सुशील होळकर आदी प्रमुख नेत्यांची उपस्थिती होती.
2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी सर्वजण आपापल्या परीने पक्षाचे बांधणी, पक्षाचे उमेदवार ठरवण्याच्या भानगडीत आहेत आणि महाराष्ट्र विकास आघाडी त्यांच्यासोबत असणारे जे 7 पक्ष आहेत त्यांची एक आम्ही नवीन महाराष्ट्र विकास समिती एक स्थापन केलेली आहे. या समितीमध्ये जवळपास सध्या 7 पक्ष आहेत, पुन्हा येतील त्यांचे आम्ही काउंट तुम्हाला देऊ. पण सध्या या 7 पक्षाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये आम्ही एक जवळपास 25 उमेदवार देण्यासाठी आम्ही तत्पर आहोत. आणि हे उमेदवार आम्ही एनडीएचे किंवा इंडियाचे कुठलेही असणार नाहीत. हे स्वतंत्र विचारधारा ज्यांचा फुले शाहू आंबेडकरावर, महात्मा बसवेश्वरावर, मौलाना अबुल कलाम, अण्णाभाऊ साठे, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारधारेवर अवलंबून असणारे हे उमेदवार आणि हे पक्ष काम करणार आहे. त्यामुळे आमचा एक स्वतंत्र अजेंडा असणार आहे.